याने या खटल्यातून मला निर्दोष मुक्त करावे, कारण माझ्या विरुद्ध कोणताही प्राथमिक पुरावा नाही, अशा तऱ्हेचा न्यायालयात अर्ज केलेला आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात मला निर्दोष करा, त्याच्यामध्ये माझा संबंध नाही असं वाल्मिक कराड याचं म्हणणं आहे. वाल्मिक कराड मला निर्दोष करा असं का म्हणत आहे? कारण आता लवकरच त्याच्या नरड्याला फास आवळणार हे त्याला नक्कीच समोर दिसत असणार. आता आपली राहिलेली प्रॉपर्टी आणि आपल्या मित्राची प्रॉपर्टी ही तरी वाचावं लागणार, म्हणून वाल्मिक कराडला वाचवणे हे तर गरजेचं आहे. वाल्मिक कराडची प्रॉपर्टी ही लवकर जप्त होणार. दोघांच्या नावे असलेली ही प्रॉपर्टी धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची प्रॉपर्टी खूप आहे. काही करून वाल्मिक कराडला वाचवलं तर ती प्रॉपर्टी राहील असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. परंतु वाल्मिक कराड आता का नाचत आहे? मला निर्दोष करा, कारण त्याच्या नरड्याला आता फास आवळत आला आहे. जिल्हाभरात गुंडांच्या टोळ्या पाळणारा हा वाल्मिक कराड. याच वाल्मिक कराडमुळं सरपंच संतोष देशमुख एका चांगल्या सरपंचाची हत्या झाली. हत्या झाली ती वाल्मिक कराड याच्या सांगण्यावरून. जो कोणी आडवा येईल त्याला जीव मारून टाका असा त्यांनी उल्लेख केला होता. आणि आता कॉल रेकॉर्डिंग देखील पुरावा सी I D आणि एस I टीच्या हाती लागला आहे. परंतु उज्ज्वल निकम यांनी ही बाजू लावून धरल्यावर उज्ज्वल निकम यांनी सांगितलं त्याची कॉल रेकॉर्डिंग देखील आमच्याकडे आहे. उज्ज्वल निकम एक चांगले कर्तृत्ववान, एक खंबीरपणे नेतृत्व आता या केसमध्ये लढत आहेत. तर दुसरीकडे खाडे नावाचे वाल्मिक कराड यांचे वकील आहेत, त्यांना हे पूर्ण उरून उरणारे हे उज्ज्वल निकम. आता पर्दाफाश वाल्मिक कराडच्या नरड्याला लवकरच फास आवळणार. आता वाल्मिक कराड हा बिथरलाय. वाल्मिक कराड आता म्हणतो मला यातून निर्दोष करा. जरी वाल्मिक कराड बाहेर आला तरीही तो जगू शकत नाही, कारण लोक त्याच्यावरती इतके चिडले आहेत. तो बाहेर आला तर राहू शकत नाही, तो आत राहिला तर वाचेल असं तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे. वाल्मिक कराडने जे कृत्य केलंय ते पाहून सर्व महाराष्ट्र हादरलाय आणि हा वाल्मिक कराड म्हणतो मी निर्दोष नाही, असा हा वाल्मिक कराड. मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय? कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.